नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातून पुन्हा एखादी स्मृती मानधना घडावी यासाठी महिला खेळाडूंना मोटिव्हेशन देण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने अनोखा उपक्रम राबविण्यात आला. सी विशाल नरवाडे, प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी तेजस्विनी आहेर यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद सभागृहात स्क्रीनवर भारत साऊथ आफ्रिका महिला वर्ल्ड कप सामन्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. यामध्ये सांगलीतील क्रीडा क्षेत्रातील महिला खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेत सामन्याचा आनंद लुटला. यावेळी प्रत्येक सिक्स बाउंड्रीवर एकच जल्लोष करत टीम इंडियाच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, सुनील माळी, नरेंद्र माळी, गीता शेंडगे, रंगराव आठवले, उज्ज्वला कुटे, बसवराज हांडगी, ज्ञानोबा मोरे, सुनील चव्हाण, प्रदीप माने, ऋषिकेश हिरुगडे यांच्यासह शिक्षण विभागाच्या टीमने नेटके नियोजन केले होते.
पावरफुल स्ट्राइक जो आ रहे थे वो दिल्ली के बल्ले से नहीं आ रहे थे, वो जो नीचे तीन वाले तीन जो बैटर्स वो वो काम कर रहे थे। तो सॉलिड टीम एफर्ट और इस इस तरह की जीत।
आज महिला एकदिवसीय विश्वचषक अंतिम सामना नवी मुंबई येथे भारत वर्सेस साऊथ आफ्रिका पार पाडत आहे आणि या महिलांच्या क्रिकेटसाठी आपल्याही सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्व मुली कशा प्रेरित होता येईल या उद्देशाने आज आपण जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये लाईव्ह स्क्रीनिंग, मोठ्या स्क्रीनवर आपण सर्व मुलींसोबत बसून आपण ही लाईव्ह मॅच बघतोय. ही मॅच बघताना उद्देश एवढाच आहे की यातली एकही मुलगीने मनावर घेऊन जर ही पुढे चालून राज्यासाठी देशाचं प्रतिनिधित्व वेगवेगळ्या खेळामध्ये करू शकली तर या उपक्रमामुळे आपला फायदा होणार आहे. तसेच ही मॅच बघत असताना आपल्या भारतीय खेळाडूच्या सर्व पंधरा सोळा ज्या खेळाडू आहेत, प्रत्येकाचा प्रवास जो एक इन्स्पिरेशनल जर्नी आहे की सामान्य कुटुंबातून असून सुद्धा देशाच्या कोणा कानाकोपऱ्यातून त्या देशाच्या खेळाडू कशा बनल्या, ही जर्नी आम्ही इथे वाचून दाखवतो आहे. आणि त्याच्यामुळे मुलींमध्ये आणि त्यांच्या ज्या शिक्षिका आलेल्या आहेत सोबत आहे, या सगळ्यामध्ये अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी बघायला मिळते आहे. हाच उद्देशाने आज आपण या एकदिवसीय वर्ल्ड कप फायनल मॅचचं लाईव्ह स्ट्रीमिंग सर्व मुलींसोबत बसून या जिल्हा परिषद सभागृह सांगलीमध्ये आपण बघत आहोत.
मी तेजस्विनी आहेर, परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी, सांगली. आज एक ऐतिहासिक क्षण आपण सर्व अनुभवत आहोत. आज महिला क्रिकेट टीम ही अंतिम सामन्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आपण बघू शकता की पूर्ण सांगली जिल्ह्यातल्या स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह असलेल्या मुली आपण या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येथे बोलवलेल्या आहे. आणि मला आनंद होत होईल की यातली एखादी मुलगी जरी आपल्या क्रिकेटमध्ये पुढे जाऊ शकली किंवा आपलं अस्तित्व निर्माण करू शकली, ज्या पद्धतीने सांगली जिल्ह्याची कन्या स्मृती मानधना जी आपल्या देशात नाव कर उंचावत आहे, तसेच पुढची स्मृती मानधना या मुलींमधून एक तयार व्हावी हीच मी आज इथे अपेक्षा व्यक्त करते. आणि आज आपण बघू शकतो की नऊ कोटी लोक लोक आपल्या लाईव्ह स्ट्रीम स्ट्रीमिंग बघत आहेत आणि आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून माननीय केंद्रीय मंत्री रक्षा खडसे मॅडम आपल्याशी संवाद साधला आणि मुलींना आणि सी ओ साहेबांना शुभेच्छा दिल्या. मी संपूर्ण जिल्हा परिषदेचे अभिनंदन करते की त्यांनी असा नाविन्यक्रम उपक्रम या इथे राबवलेला आहे आणि मुलींना इन्स्पिरेशन निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे.
मी माधव कुलकर्णी, कैगरा पुरोहित कन्या प्रशालेची मी विद्यार्थिनी. आज महिला भार महिला भारतीय आणि साऊथ आफ्रिका यांच्या विरुद्ध मॅच चालू आहे आणि मला शंभर टक्के हे खात्री आहे की भारतच जिंकणार आणि भार आणि स्फूर्ती स्फूर्तीची सिक्सर फोर वगैरे मला खूप आवडली. याच्या तिला पुढच्या मॅचसाठी ऑल the.
नमस्कार, मी वैदेही पाटील, श्रीराम रामदयाळ माधव हायस्कूल सांगलीमध्ये शिकते. आज आम्ही जिल्हा परिषदेमध्ये अ, एकत्र मिळून साऊ India versus South Africa O D I बघत होतो. अ, आम्हाला कॉन्फिडन्स आहे की इंडिया जिंकणार. तिला मो इंडियाला मोटिवेट करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलो आहोत आणि हे सगळं बघून आम्हाला इंटरव्हल्समध्ये सगळ्यांच्या स्टोरी सांगण्यात आल्या, ज्याच्यामुळे आम्ही खूप इन्स्पायर्ड झालो. सर, विशाल सरांचे आभार, यांच्यामुळे आम्ही खूप मोटिवेट झालो आणि पुढं काहीतरी करू शकतो.
ते सांगली परिसरामधल्या जवळपास सात आठ शाळांमधल्या दीडशेहून अधिक विद्यार्थिनी या इथं सहभागी झालेल्या होत्या आणि त्यांनी या सर्व क्षणांचा आनंद लुटलेला आहे. आणि निश्चितपणे यातून या खेळाडूंना प्रेरणा मिळून, या विद्यार्थिनींना प्रेरणा मिळून एक अपेक्षा अशी आहे की आज कबड्डी असेल, खो खो असेल, पॅरा ऑलिम्पिक असेल, बॅडमिंटन असेल, बुद्धिबळ असेल, अशा अनेक खेळांमध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती सांगलीचे खेळाडू आपली उठावदार कामगिरी बजावत आहेत. तसंच स्मृती मानधनासारखे खेळाडू आज भारत देशाचं प्र उप उपकप्तान म्हणून प्रतिनिधित्व करते. अशा अनेक खेळाडू ह्या मातीमध्ये घडलेले आहेत. यातून प्रेरणा होऊन या मुलींमधून सुद्धा कोणत्याही खेळातली का असेना एखादी अशी राष्ट्र राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर कामगिरी करणारी खेळाडू जर निर्माण झाली तर ते निश्चितपणे आजच्या या उपक्रमाचं फलित असेल असं मी मानतो. आणि हा एक अतिशय वेगळा अनोखा उपक्रम राबवून क्रिकेटचा लाईव्ह मॅच पाहण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आदरणीय सी ओ साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की संघाची जी कामगिरी आहे, भारतीय महिला संघाची, ती कामगिरी पाहता, त्यांचं सातत्य, जिद्द, चिकाटी पाहता आजचा सामना भारतच जिंकेल असा विश्वास आम्हाला वाटतो. त्यासाठी सुद्धा मी मनापासून त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good evening.
Good evening. I'm Ira Nore.
I'm Shrutika Paul. Um, I have full guarantee that our Indian women's cricket team will win this match
Because they have taken a lot of efforts and they have worked very, very hard.
and our best wishes are always with them. I also want to thank um, Miss uh, C E O of uh, our C E O Vishal Nalawade sir, who have arranged this program.
I really appreciate the efforts they have taken. Thank you.
Thank you.
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांनी एक स्तुत स्तुत्य असा उपक्रम राबवला आहे. यामध्ये सर्व मुलींना त्यांनी सहभागी करून घेतले आणि या उपक्रमामुळे मुलींमध्ये स्पोर्टविषयी आवड निर्माण होऊन या क्षेत्रात आपण काहीतरी करिअर करिअर करावं या संदर्भात त्यांच्यामध्ये नक्की प्रेरणा निर्माण होईल आणि अतिशय आनंददायी आणि स्तुत्य असा हा उपक्रम वाटला आणि असेच उपक्रम वरचेवर व्हावेत अशी अपेक्षा आहे.
जिल्हा परिषद सांगली आणखीन शिक्षक विभागाने जो घेतलेला उपक्रम आहे तो खरंच खूप चांगला उपक्रम होता. म्हणजे आपल्या सांगलीमधल्या मुलींना स्पोर्ट्सचं महत्त्व कळावं. जर स्पोर्ट्समध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीचं करिअर करू शकलो, म्हणजे स्पोर्ट्स ही सुद्धा एक करिअरची अपॉर्च्युनिटी आहे का एक ऑप्शन आहे, आणि जर आपण त्या क्षेत्रात खूप चांगलं करिअर करू शकलो तर नक्की कशा प्रकारे सगळ्या लोकांचा रिस्पॉन्स मिळतो, कसं लोक आपल्याला उचलून धरतात, हे लहान मुलींच्या मनात आत्तापासूनच बसावं म्हणून हा जो केलेला उपक्रम आहे तो खरंच खूप स्तुत्य उपक्रम होता आणि अशा प्रकारच्या उपक्रमांना शाळा म्हणून आमची नेहमीच साथ असेल.
दरम्यान केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांनी अहमदाबादमधून झूम वेबिनारद्वारे उपस्थित अधिकारी, महिला खेळाडूंशी संवाद साधला. प्रारंभी या उपक्रमाचे त्यांनी तोंड भरून कौतुक केले. तसेच सांगली जिल्ह्यातून नवोदित खेळाडू घडावेत यासाठी केंद्रातून लागेल ती मदत करू असे आश्वासित केले.
जिल्हा परिषद सांगली ना,
नमस्कार सर.
मॅडम, आज आपल्या भारताच्या इतिहासामध्ये वुमेन वर्ल्ड कप फायनल होते नवी मुंबईला आणि आपल्या महिला आज भारताच्या मुंबईला खेळत आहेत. तर मॅडम, आम्ही जिल्हा परिषदमध्ये आज आम्ही सगळ्या आपल्या सांगली जिल्ह्यातल्या मुलींना घेऊन ज्या वेगवेगळे खेळ खेळत आहेत त्यांना एकत्र येऊन आम्ही जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये मॅडम आम्ही हे सगळे मॅच लाईव्ह बघतोय. आणि सर्वप्रथम मी आपल्या मनापासून आभार करतो. अतिशय कमी वेळेत असताना मी आपल्याला विनंती केली आणि आपण आमच्यासाठी उपलब्ध झालात. आमच्या सगळ्यांसाठी, आमच्या सगळ्या सांगली जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या मुलींसाठी हा क्षण अतिशय प्रेरणादायी असणार आहे मॅडम. आपल्या विनंती करतो मॅडम, दोन मिनिटं आपण आम्हाला मार्गदर्शन करावे.
नाही, चला, तुमच्या माध्यमातून खूप चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात तुमच्या जिल्ह्यामध्ये, खास करून मुलींसाठी आणि ते पण स्पोर्ट्समध्ये, कारण की सध्या आता त्याचीच गरज आहे की महिलांनी आणि मुलींनी जास्तीत जास्त स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे. आणि आपण बघतोय की आज जी मॅच आहे ती आपल्या देशामध्ये खेळते, खूप विशेष गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की तुमच्या उपक्रमाच्या माध्यमातून जे लाईव्ह तुम्ही मॅच बघताय तर नक्कीच खूप चांगल्या प्रेरणा आपल्या तिथल्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या मुलींना भेटेलच. आणि मी सगळ्या मुलींना पण एक सांगेल की आपणही प्रयत्न करा की जसं आपल्याला जमेल, ज्या स्पोर्ट्समध्ये आपल्याला इंटरेस्ट असेल त्या स्पोर्ट्समध्ये खेळलं पाहिजे, पार्टिसिपेशन आपण केलं पाहिजे. हे मॅटर नाही करत आपल्याला मेडल मिळेल की नाही मिळेल, पण एक स्वतःच्या फिटनेससाठी, मेंटल हेल्थसाठी स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह होणं हे आजची गरज झालेली आहे. कारण की आता आपण बघतोय की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे अनेक वेगळ्या वेगळ्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. पण एक स्पोर्ट्स एक असं माध्यम आहे की आपण त्या माध्यमातून मेंटली, फिजिकली आपण फिट राहू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्पोर्ट्स एक असं माध्यम आहे की त्या माध्यमातून आपण हारणं, जिंकणं आपण शिकतो, की जे आजच्या युथला हे खूप गरजेचं आहे. कारण की आजच्या युथमध्ये पेशंट हे नसतात की म्हणजे आज डिप्रेशन किंवा एन्झायटी ह्या सगळ्या प्रकारामध्ये, ऍडिक्शन ह्या सगळ्या प्रकारामध्ये आज युथ खूप जास्त इन्व्हॉल्व्ह होत चाललेला आहे. तर स्पोर्ट्सच एक असं माध्यम आहे की त्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब राहू शकतो. कम्युनिटी कम्युनिटीमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह व्हायला शिकतो, सोसायटीमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला आपण शिकतो, ग्रुप मॅनेजमेंट आपण शिकतो, टाइम मॅनेजमेंट आपण शिकतो. या सगळ्या महत्वाच्या गोष्टी जे जीवन आपल्या लाईफला पुढे घेऊन जाण्यासाठी गरजेचे असतात ते आपण सगळे ह्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून शिकतो. म्हणून स्पोर्ट्स फक्त मेडल अचीव करणं नाही, तर स्पोर्ट्स आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपलं आयुष्य, लाईफस्टाईल आपली चांगली जगायसाठी स्पोर्ट्स खूप महत्वाचा आहे. म्हणून मी सगळ्यांना, सगळ्या मुलींना सांगेल की आपण आपल्या आपल्या परीने प्रयत्न करा, की जसं आपल्याला जमेल दिवसातनं एक तास दोन तास कसं आपल्याला खेळता येईल त्यासाठी प्रयत्न करा. आणि मी सीईओ साहेबांना पण विनंती करेल की आपल्या स्पोर्ट्स मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आता आपण अस्मिता लीग्स पण खास करून महिलांसाठी मुलींसाठी आपण लीग्स आता गव्हर्नमेंटकडनं पण घेतो, तर तुमच्या जिल्ह्यातही काही लीग्स घ्यायचे असतील तर नक्कीच मला कळवा, माझ्या पीएसला कळवा, तर आपण तशा पद्धतीने त्या लीग्स पण ऑर्गनाईज करून करू. कारण की तुमचं एवढं चांगलं इनिशिएटिव्ह आहे की तुम्ही स्वतःहून सगळ्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करताय स्पोर्ट्समध्ये जाण्यासाठी. आपल्या जिल्हा परिषदचे स्कूल्स जे असतील, कारण तुमच्या अंडरमध्ये सगळे जिल्हा परिषदचे Schools येतात, तर तिथे एक ऍक्टिव्हिटी तुम्ही सुरू करा की सॅटर्डेला सगळे शाळेचे विद्यार्थी दोन तास तीन तास कोणताही स्पोर्ट्स खेळा, त्यांना जे आवडेल ते खेळू द्या, पण एक सवय एक हॅबिट ती आपल्या रुटीन मध्ये कसं आणता येईल त्याला प्रयत्न करा.
Yes ma'am.
एकदा ते सगळे स्कूल्समध्ये सुरू झालं की मग आपण त्याला लीग्सच्या फॉर्म मध्ये
Yes ma'am. त्यांच्याकडे त्यांच्याकडे
फक्त त्यांना व्यवस्थितपणे प्लॅटफॉर्म देणं आणि त्यांना त्या लेवलपर्यंत घेऊन जाणं, एक हँड होल्डिंग करून आपल्यासारख्या लोकांच्या माध्यमातून, तर खूप चांगलं काम ते करू शकतात, म्हणजे चांगले खेळाडू ते बनू शकतात. आणि त्याची सुरुवात ही आपल्या ग्रासरूट पासूनच आपल्याला करावी लागते, तर आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन. परत एकदा माझ्याकडनं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या सोळा खेळाडूंचं त्यांचं प्रवास जर्नी की त्या एका सामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून येऊन देशाचं कसं खेळाडू बनलेत याचा आम्ही ब्रेकमध्ये मुलींसमोर वाचन करतोय. आमच्या या सांगली जिल्ह्यातली स्मृती मानधना आपल्या भारतीय खेपची कप्तान आहे. तर मॅम, ही जर्नी सुद्धा आमच्या सगळ्या मुलींना इन्स्पायर करते. आणि मॅम, आपण जे दिलेला वेळ, आम्हाला जे मार्गदर्शन केलं ते आमच्यासाठी नेहमीसाठी मॅम आठवणीत राहणार आहे, इन्स्पिरेशन असणार आहे. मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो मॅम. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.